अर्धा किलो पातळ पोहे, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी डाळ, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी काजूच्या पाकळ्या, चवीनुसार पिठी साखर, चवीप्रमाणे मीठ, साधारण एक टेबलस्पून तीळ, अर्धा टेबलस्पून जिरा पावडर आणि एक टेबलस्पून धण्याची पावडर, एक टीस्पून हळद, थोडा अर्धा टीस्पून हिंग घेतला आहे फोडणीसाठी आणि एक ते दीड टीस्पून मोहरी घेतली आहे फोडणीसाठी. इथे साधारण चार मिरच्या ज्या बऱ्यापैकी तिखट आहेत त्या उभ्या आणि आडव्या चिरून घेतल्यात आणि पाच ते सहा कडीलिंबाच्या डहाळ्या. इथे अर्धा टीस्पून आमचूर घेतले, चाळून निवडून घेतले आणि थोडा वेळ एक दोन तास उन्हात वाळवून घेतले. आपण जे हे एक ते दीड टीस्पून मीठ घेतलंय चवीनुसार अंदाजाने, ते मीठ आपल्याला प्रत्येक पोह्याच्या घाण्याला थोडं थोडं घालायचं. आता आपली कढई छान गरम झाली आहे. साधारणपणे थोडे थोडे पोहे आपल्याला भाजायचे आहेत, एक वाटी दोन वाटी असे. तळावर आपल्याला पोहे भाजून पोहे भाजायला घेताना थोडं थोडं पाव पाव टीस्पून मीठ टाक त्याच्यावर, पसरून घाल. हे पोहे छान भाजायचे तळापासून ढवळत, पण त्याचा चुरा नाही होऊ द्यायचा आपल्याला. तर साधारण चार ते पाच मिनिटं मध्यम ते मंद गॅसवर पोहे भाजायला आपल्याला लागले.
ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले त्याच वाटीने एक वाटी तेल घेतले तळणीसाठी.
जर असं वाटलं की कमी तेल तापलंय तर मध्येच गॅस मोठा करायचा, मध्येच बारीक करायचा, पण शेंगदाणे आतपर्यंत तळले गेले पाहिजेत ना, म्हणून मंद गॅसवरच तळ.
आता आपण खोबऱ्याचे काप तळून घेऊया. आले पोह्यांवर आपण पसरून टाकले.
हम्म. असं एक एक झालं तळून की असं पोह्यांवर टाकायचं.
हां,
खोबरं पण छान झालंय ना लालसर, तर ठेव काढून.
आता मी काढून ठेवतो.
हे
आपले काजूही तळून झाले. आता मी हे काढून ठेवतो. आपल्या मिरच्याही तळून झाल्यात आणि या छान कुरकुरीत तळून झाल्यात. तर आता आपण या काढून घेऊया.
तर मिरच्या कमी तळल्या गेल्या तर चिवडा नरम पडू शकतो. कढीपत्ता तळून होतोय तोपर्यंत धण्याची जिऱ्याची पावडर आपण घालून घेऊया. हे आमचूर, कारण एक टेबलस्पून पिठी साखर आहे. हे सगळं आता आपण एकदा ढवळून घेऊया. कढीपत्ता पण छान झालाय ना कुरकुरीत. आता हा पोह्यांवर घाल.
हो, छान झालं.
अक्षय फोडणी करून पहिले मोहरी घाल. मोहरी छान तडतडली आहे तर हिंग घाल.
आता
गॅस बारीक कर. डाळ आपलं तसं खुसखुशीतच असतं ना, त्यामुळे डाळ तळायला फार वेळ लागत नाही.
हम्म
आता यात तीळ घाल. आता दोन मिनिट होऊ दे. हा हे सगळं मिश्रण यात घालायचंय.
हे बघा, सगळं मिश्रण आपण घातलंय आपल्या फोडणीत. आता एकदा सगळं मिक्स करून घेऊया. आपला चिवडा तयार आहे.